लोणारी एकजुटीचा, ठाकरे साहेबांचं स्मारक अरे कोण म्हणतोय देत नाही?
लोणारी एकजुटीचा, लोणारी एकजुटीचा, ठाकरे साहेबांचं स्मारक. दादरे साहेब आर्थिक विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ आमच्या हक्काचं, महामंडळ आमच्या हक्काचं. कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? दादरे साहेबांच्या स्मारकाला जागा, दादरे साहेबांचं स्मारक.
आज लोणारी समाजसेवा संघ सांगोला तालुका यांच्या वतीनं लोणारी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज सांगोला तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण पुकारले आहे. आमच्या लोणारी समाजाच्या मागण्या प्रमुख आहेत की लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे. तसेच सांगोला शहरामध्ये मुख्य चौकामध्ये दादरे साहेबांचं स्मारक उभं राहिलं पाहिजे. तसेच सांगोला शहरामध्ये नगरपालिकेच्या हद्दीत आम्हाला लोणारी भवनसाठी 5 गुंठे जागा मिळावी. तसेच पुणे व मुंबई येथे आमचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी सुसज्ज असे अभ्यासिका व तसेच वसतिगृह मंजूर व्हावे, यासाठी हे बेमुदत आजपासून आमरण उपोषण आम्ही बसत आहोत. याचबरोबर माझे या संघटनेचे सचिव दत्तात्रय नळले, तसेच लोणारी समाजसेवा संघटनेचे तालुका संघटक बाबासाहेब खांडेकर व मी स्वतः तालुका अध्यक्ष संतोष करांडे आजपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसत आहोत. तरी शासनानं याची लवकरात लवकर दखल घेऊन आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात असे मी शासनाला विनंती करत आहोत. या ज्या प्रमुख 4 मागण्या आहेत, या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण मागे घेतले जाणार नाही. आम्ही इथंच ठाण मांडून राहू आणि सरकारने लवकरात लवकर या निर्णयाची दखल घ्यावी अशी सांगोला लोणारी समाजसेवा संघ सांगोला तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतो.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.